हे असं सगळं विषय यांनी आपल्याला सांगितलं आहे. या गावचे तंटामुक्तीचे जे अध्यक्ष आहेत, काय नाव आहे तुमचं? इकडे या. सुधीर, उभे राहा ना. काय पाहायला प्रॉब्लेम आहे? सुधीर कचरू शिंदे यांनी आम्हाला फोन केला होता की ही जमीन ताब्या वहिवाटीची असताना या जमिनीमध्ये ताबा घेण्यासाठी काही लोक या ठिकाणी आलेले आहे व या जमिनीचा बळजबरीने ताबा घेऊ पाहत आहेत. तर हे तंटामुक्ती अध्यक्ष, काय नाव?
सुधीर कचरू शिंदे बोलतोय मी. विकास बापू नायकोडी व दगडू मल्हारी शिंदे हे दोन्ही व्यक्ती शेजारी शेजारी राहणारे आहेत. यांना हा वाद पूर्ण माहिती होता, परंतु यांनी जाणीवपूर्वक या जमिनीचं खरेदी खत केलं. पण 78ला आम्ही मारुती बापूजी नायकोडी यांच्याकडून ही जमीन खरेदी केलेली आहे. तेव्हापासून हा ताबा दगडू मल्हारी शिंदे यांचा आहे. विकास बापूंनी खरेदी केल्यानंतर 3 वेळा असा प्रयत्न केलेला आहे की जमाव गोळा करून आणायचा व जमीन ताबा घेऊन दाखवायचा.
ताबा घ्यायचा प्रयत्न.
ताबा घ्यायचा प्रयत्न केला.
ही जी पाठीमागं जी कांदा शेती आहे हीच ती जमीन?
हो.
किती एकर आहे?
ही त्यांनी खरेदी केलेली 63 गुंठे जमीन आहे.
त्यांनी कोणी?
विकास नायकोडींनी.
म्हणजे जे आपले जे पाठीमागं जे आहेत हातामध्ये बॅग आहे, त्यांनी 63 गुंठे घेतलेली.
ते हो, घेतलेली.
ही जमीन कोणाची?
ही जमीन मूळ दगडू मल्हारी शिंदे यांनी द्राक्ष बागायत केलं होतं. त्याच्यानंतर जे पार्टनर होते त्या पार्टनरांचं कॉम्प्रोमाइज न झाल्यामुळं कोर्टाने ही जमीन गणेश रामसिंग परदेशी यांना विक्री केली, म्हणजे निलाव केला व
म्हणजे कर्ज होते या जमिनीवर आणि त्या कोर्टाने जमिनीचा निलाव घेतला. आणि कुणी घेतला निलाव?
हो. निलाव गणेश रामसिंग परदेशी यांनी घेतला.
ते कुठले?
तर जुन्नरचे. त्यांनी 20 वर्ष केस लढवली कोर्टामध्ये.
कशासाठी केस केली त्यांनी निलाव घेतला?
ताब्यासाठीच. त्यांना ताबा तो घेता आला नाही. त्याच्यानंतर ती जमीन त्यांनी परस्पर विकास बापू नायकोडी यांना विकली.
कधी?
2022 साली. 2022ला विकल्यानंतर विकास बापू यांनी 3 वेळा ताबा घेण्याचा प्रयत्न केला. आजपर्यंत अशी परिस्थिती झाली की हे वयस्कर माणसं आहेत दोन्ही पण, 65-70 वर्षाची त्यांची वय आहे.
नाव काय त्यांचं?
दगडू मल्हारी शिंदे व जयश्री दगडू शिंदे.
या दोघांचा ताबा आहे आणि तुम्ही त्यांचे पुतणे आहेत का?
हा, मी त्यांचा पुतण्या आहे.
आणि गावचे तंटामुक्ती अध्यक्ष.
गावचा तंटामुक्ती अध्यक्ष आहे. तर आमचं त्यांना काय म्हणणं होतं विकास नायकोडींना, कोर्टात तुमची केस चालू आहे, कोर्ट निकाल देईल त्या टायमाला तुम्ही त्या गोष्टीचं हे करू शकता. आज तुम्ही वातावरण दूषित करू नये गावचं. परंतु त्यांनी ते ऐकलं नाही आणि हा तिसऱ्यांदा प्रयत्न झाला आहे. आता माझ्या मिसेसला इतकी मारहाण झाली की तिला ओझरला ॲडमिट करून, म्हणजे डॉक्टरकडे नेऊन घरी आणावं लागलं. या ज्या महिला आहेत त्या महिला बोलतायत की मी यांच्या बहिणी आहे.
कुणी केली मारहाण? थांबा, तुम्ही बोल ना, काय सांगू?
ह्या ज्या महिला आहेत त्या म्हटल्या आम्ही विकास नाईकवाडीच्या बहिणी आहेत, आता आम्ही पण 50 वर्ष तेजवाडीत राहतोय. ह्या महिला कांद्याच्या प्लॉटमध्ये जाऊन त्या बाईला नको त्या पद्धतीची मारहाण केली. तिला अर्जंट गाडीमध्ये टाकून जुन्नरला न्यावं लागलं. आम्ही पोलीस स्टेशनला एक आतमध्ये घरी आहे.
तुमच्या पत्नीला आता कुठे आहेत त्या? म्हणजे दवाखान्यातून परत आणले.
हो, त्यांना CT scan करायला सांगितलेलं आहे.
बर. नाही बोल, जुनी जमीन ही तुमची होती?
मूळ मूळ कुळ कायद्यातली जमीन आमची आहे ती.
बरोबर. तुम्ही विकली कोणाला ही?
म्हणजे आम्ही खरेदी केलेली आहे. आमच्याकडून ती यांनी हे कोणी घेतली ती नंतर नाही आधी.
पण तुमच्या जमीन निलाव का झाला?
आता काही कारणास्तव झाला, सावकारी कर्ज.
जे आहे ते बरोबर सर बोला ना
स्पष्ट बोलावले.
द्राक्ष बागेसाठी सावकारी कर्ज घेतलं होतं.
तुम्ही.
हो, त्याच्यात.
एक मिनिट हा.
संख्या आमची जवळजवळ 4000 आहे, परंतु या पुलामुळे वाणेगावच नाही तर दोन्ही शिरोडी, डोंगरगाव, पिंपळगाव आणि ममुराबाद या 5-7 गावच्या रहदारीचा हा विषय आहे.
हा सातबारा नवीन काढलाय मी ऑनलाईन. हा मग आता याच्यामध्ये या सातबाऱ्यामध्ये 1 एकर 45 आर क्षेत्र दिसते तेजेवाडीतलं.
पुढं कोणत्या मोठ्या गावाला, कोणत्या गावाला जातो रस्ता?
हा वाणेगावहून निघालेला हा रस्ता शिरोडी, डोंगरगाव आणि बाजार सावंगी या गावांना जातो.
45 3 84 हेच क्षेत्र आहे का? बरोबर.
या गावाला रस्ता हा जातो.
दगडू मल्हारी शिंदे
हा पूर्वी पूल बांधला होता तर त्याला किती खर्च आला होता, शासनानं किती निधी दिला होता त्याच्याकरताना?
म्हणजे 81 आहे ना, यांचं नाव काय?
पूर्वीचा पूल, पूर्वी या अगोदर जो पूल होता तो काय 25-30 लाख रुपयाचा खर्च, खाली फरशी पूल होता.
दगडू मल्हारी हेच आहे. मग यांचं नाव आहे की सातबाऱ्यात? मग काय म्हणताय नाही?
तो मागच्या अतिवृष्टीमुळे एका बाजूने थोडा डॅमेज झाल्यामुळे हा नवीन पूल मंजूर झाला आणि याचं बजेट जवळजवळ 3-3.5 कोटी रुपये एवढे पैसे खर्चून सुद्धा हा पूल शेतकऱ्याच्या उपयोगाला येईल असा झालेला नाहीये.
आणि विकास बापू नायकुडी मग 81 म्हणजे 2 एकर जमीन तुमची आहे दगडू मल्हारीची आणि विकास बापूनी गणेश लाल सिंग परदेशीकडून 64 गुंठ घेतलेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं, त्याच्यामध्ये पूर्वी काही भ्रष्टाचार वगैरे झालेलं होतं का?
नाही, आता त्याचं आज आम्ही त्यांना ते काम करत नसल्यामुळं संबंधित कार्यकारी अभियंता, उपअभियंता यांना इस्टिमेट आणि यांना दिलेल्या बिलाची MB आम्ही मागितली.
तुमचं काय बरं? तर आता याच्यामध्ये 64 गुंठ तुमच्या जमिनीमध्ये तुमचं सातबारा नाव आहे 2 एकर.
त्यानंतर त्यामध्ये पडताळून पाहू आणि त्यामध्ये समजेल आपल्याला भ्रष्टाचार झाला का काय झाला.
हो. ठीक आहे, म्हणजे 64 गुंठे
अच्छा, हे मार्गी लागल्यानंतर तुम्ही त्याच्या मागे पडणार आहे.
लागणार
भ्रष्टाचार तुम्हाला होऊ द्यायचं नाही आहे, भ्रष्टाचार रोखायचं आहे.
नाही, रोखायचं आहे.
याच्याकरताना तुम्हाला आंदोलन करणं लागतं, उपोषण करणं लागतात.
हे जे आता चाललंय मी काय कोणाची बाजू घेणार नाहीये, काय विषय नाहीये, जे चाललंय चाललंय.
कसे काय सामान्य नागरिकाला जर उपोषण करावं लागतात, भ्रष्टाचार होऊ नये, रस्ते करावे, याच्याकरता थोडंसं अद्भुत वाटतं ना तुम्हाला?
तुमचं नाव काय?
हो, नाही
वाटतं, कसं वाटतं?
ही जमीन
नाही, वाईट वाटतं ना.
वाईट वाटतं.
माझ्या ताब्यातली, मला फक्त तार कंपाऊंड टाकायचं आहे. लोक अतिक्रमण करतात, ते अतिक्रमण करतात म्हणून तार कंपाऊंड टाकायचे. बाकी सातबारा आहे, खरेदी खत माझं आहे.
किती क्षेत्राचं खरेदी केलं?
64 गुंठे.
64 गुंठ्याचं आहे.
हा,
आता हा गट पूर्ण किती क्षेत्र आहे याला?
त्याला 64 गुंठे राहिलेले 81 आर हे राहिलेले आहे ना, ते पुनर्साठी राखीव क्षेत्र आहे. यांचं पण नाही, ते पुनर्साठी राखीव, पण त्यांचं नाव आहे.
पण नाव यांचं आहे.
हा, नाव आहे यांचं पुनर्साठी राखीव.
म्हणजे पोकळीच नाव लागले असं तुमचं म्हणणं आहे.
हा, पोकळीच फक्त नाव, बस, बाकी काय यांचं नाही.
म्हणजे जे पुनर्वसनाचं आहे त्यांची जमिनीत राहिलीच नाही, शिल्लकच नाही असं तुमचं म्हणणं आहे.
असं आपण असं म्हणलं तरी चालेल. एक वेळ एक प्रकारे आपण असं म्हणलं तरी चालेल.
तुम्ही जमीन घेऊन किती दिवस झाले?
2022 साली घेतली.
तुम्ही एकाच गावातले.
हा, एकच का
या जमीन ही तुमच्या ताब्याची नाहीये.
आमचीच आहे ना.
तुमची जमीन आहे सातबाऱ्यावर, पण तुमच्या ताब्यात आहे का?
हा हा, आमच्या ताब्यात आहे.
हे कांदे तुम्ही लावलेत का?
कांदे आमचेच आहे.
पाणी कोण भरते?
पाणी काय, पाणी मोकळं आहे तिथं. पाणी भरले म्हणजे पाणी सोडून दिले. त्यांचं पण आहे इकडं ना, ही बाकीचे कांदे त्यांची इथे.
बर, म्हणजे हेच क्षेत्र तुम्ही केलेलं आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हा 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 आमचं म्हणणे. हा
बरं ठीक आहे, आपलं काय नाही रीतसर चाललंय. हा बरं ठीक आहे.
हा,
आता ते पुढं ते हे नारळाचं झाड घर कोणाचं आहे?
घर फक्त त्यांचं आहे, घरासाठी सोडून दिलेले आहे. ते पहिल्यापासून घर आहे त्यांचं.
दान केलं तुम्ही
हा, म्हणजे घर त्यांचंच आहे ना तिथं, फक्त पहिल्यापासून होतं. ज्या टायमाला त्यांनी आम्ही खरेदी करायच्या अगोदरपासून किंवा ते फार पूर्वीपासूनच आहे.
म्हणजे तुम्हाला त्या जागेवर आक्षेप नाही, पण तुमची जागा कमी होईल ना.
नाही, घराच्याच आक्षेप कसा असणार, घर त्यांचं आहे. नाही होत ना त्या काय 2 गुंठे कमी आले काय फरक, घर आहे त्यांचं, आहेच ना, राहतात ना.
कांदा चाळ कोणाची?
आमची.
तुमची.
हा
ते पुढं गोठा आहे तो
हा, गोठा गोठा आहे आमचा, हे म्हणतं सगळं आमच्या नकाशाप्रमाणे आमचं.
मग ते अनुदान
थांबा ना, कांदा चाळ तुमची, घर तुमचं नाही, पुढचा गोठा तुमचा आहे.
तर थांबा ना. हो येस, आमचा आमचा.
ही लोक कोण आहेत?
कोण हे तार कंपाऊंड आलेले, चोरी होऊ नये म्हणून तार कंपाऊंड टाकणारे लोक आहेत.
हा फोन चालू आहे. आता तसं जर अवघड प्रश्न नाही आता विचारायचं, ते आता खरं बोलतात का खोटं बोलतात त्याचा चेहरा सांगतोय, तो विषय नाहीये.
हा हा, बोला ना.
हा तर विषय असा आहे का बा ही लोक जी होती ही कोण आहेत नक्की?
हा, कोणती? ही तार कंपाऊंड करताना काम दिलेलं आहे मी.
काम दिले मग कुठे ते तुमचं मशीन वगैरे काय?
हा, काय सगळं आहे ना, काय मशीन सगळं आहे. ते भांडण करायला आले, तार कंपाऊंड घालून ती पण आमचेच लोक आहेत ती.
आता ती लोक कोण आहेत? मग आता काय हे तारका म्हणून करून देत नाही का तुम्हाला?
हा, करून देत नाही म्हणून त्यांनी तुम्हाला बोलवलंय.
अच्छा,
हा, पोलीस स्टेशनला बोलायचं म्हणजे पोलीस स्टेशन बोलतोय असं.
मग आता या तुमचं म्हणणं असं आहे की ही जी जमीन आहे याचा ताबा तुमचा आहे. तर काही गावकऱ्यांना आपण ताबा कोणाचा आहे?
त्यांचंच आहे.
ते बोलून त्यांना ते काय सांगते ते महत्वाचं नाही म्हणून. माझे पेपर माझे आहेत ना, पेपर माझा आहे, ताबा माझा आहे, संपला विषय.
पेपर तुमचा आहे, जमिनीचे मालक तुम्हीच आहे कायदेशीर, त्याच्याबद्दल मी काही विरोध नाही.
हा हा, पेपर. हा हा, बरोबर.
पण ते म्हणतात तर तुमचा तो कांदा नाही,
आता ते काय म्हणू ना, ते म्हणते ना.
ते खोटं बोलतात का?
आम्हाला दिसतंय तेच म्हणणार ना आम्ही.
हा, खोटं बोलतात.
ठीक आहे, आता हे खोटं बोल.
पाणी त्यांचे, कांदा त्यांनी ना.
अजून कोण आहे का शेतकरी इथं?
हे काय हे शेतकरी त्यांच्या शेतात.
नाही नाही, ते जाऊ दे, ती त्यांचीच माणसं. अजून कोण आहे इथं वेगळं? ते
हे काय हे हे बघा, हे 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 दोन्ही.
नमस्कार, इथं गावकरी आहेत. काय खरं जे सांगा, हे कांदे कोणी लावलेले?
आतापर्यंत दगडू मल्हारी शिंदेचेच कांदे आहेत.
दादा काय विषय नाही, काय बोलायचं नाही तुम्हाला, काय यांचा काय संबंध नाही तसं कांद्यांचा.
राहुल शिंदेने लावले कांदे. ते त्यांच्या कागद आहेत त्यांचे लेखी, फक्त त्यांचं जमीन आहे.
हा ठीक आहे का?
पण आम्हाला माहित नाही, आम्ही जवळ बघतोय तर राहुल कांदा करतोय बाई.
तर मग या ठिकाणी 3-4 असे ग्रामस्थ म्हणतात का हे ते त्यांचेच कांदे आहेत, तुमचे नाही.
हा, मग ठीक आहे, त्यांच्या बाजूचे असतील म्हणून बोलत असतील ना. नाही
आता ही लोक कुठून आलेली?
बोलले म्हणजे मजूर येते
मग आता हे असं बसून राहणार दिवसभर.
नाही. ते म्हणे तर थांबा, पोलीस स्टेशन येऊ द्या म्हणले, म्हणून थांबले. पोलीस स्टेशन येऊ द्या, पेपर दाखवू, हे करून द्या.
तुमचं काय म्हणणं आहे आता? ती लोक गावकरी खोटं बोलतात का खरं बोलतात?
हा, खोटं बोलतात ते.
ठीक आहे, खोटं बोलतात.
हो, खोटं बोलतात.
मग आता ते जनावर काय तिथं आतमध्ये
जनावर आहे ना, म्हशी आहेत, गाई आहे, आहे तिथं म्हशी.
किती आहेत?
किती असू दे ना, आहेत ना तिथे.
किती आहे काय माहिती पाहिजे ना काय?
तीन चार आहे त्या.
तुम्हाला बोलायचं असेल तर बोला, तर तुम्ही काय बांधीलदार नाही आम्हाला उत्तर द्यायला.
नाही नाही, बरोबर ना, बरोबर ना.
फक्त इथे त्यांनी बोलवलंय, तुमच्यावर आरोप केले, तो विषय.
ठीक आहे ना मग. हा, बस, बाकी काय.
तुम्ही 2 वर्षापूर्वी जमीन घेतलेली, 3 वर्ष झाली.
हो, 2 वर्ष, 3 वर्ष होते आता.
हा, मग तेच ना, मग 3 वर्ष झाली.
2 वर्ष.
मग कोणाकडून घेतली?
गणेश लाल सिंग परदेशी.
त्यांचा ताबा होता का?
त्यांचाच होता.
त्यांचा होता. मग हे बांधलं कोणी ते?
हो. कोणतं?
हे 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 शेड.
शेड कोणतं?
शेड आहो ते कांदा चाळ.
त्यांनीच बांधलेली आहे.
तुम्ही काय म्हणले माग?
हा, त्यांनी बांधून दिलेली ना ती त्यावेळेस. हा, त्यांनी मग त्यावेळेस होतेच ना सगळं.
आहे सेट घेतलं त्यांनी.
म्हणजे घर
घर घर यांचा जरा घर राहतात ना.
त्या घराचा विषय त्यांचा आहे.
हा विषय नाही बाकी.
ठीक आहे, असं इथं म्हणणं आहे. आणि इथं अनेक आपण या
डोक्यात लागले का गाठी?
हो, ही बाजू पूर्ण अशी ही झालेली.
ठिकाणी.
ठीक आहे, दवाखान्यात जा तुम्ही, तुमची रीतसर काय आहे तक्रार द्या, काय आहे ते. तर या ठिकाणी यांनी आपल्याला बोलावल्यापासून आपण या ठिकाणी आलो आणि न थांबता आपण या ठिकाणी व्हिडिओ करत आहोत. ही लोक आहेत, यांची ही जमीन आहे असं ग्रामस्थ म्हणतात. हे स्वतः इथं पाणी भरत आहेत आणि ही जमीन पण आमची, याचा आमचा ताबा आणि हे सगळंच आमचे असं करून जवळजवळ अनेक लोक या ताब्यासाठी इथं बेकायदेशीरपणे नायकुडी, काय नाव आहे त्यांचं, विकास नायकुडे यांनी या ठिकाणी बोलवली आहे व बेकायदेशीर ताबा घेण्याच्या याच्यामध्ये काही महिलांना देखील मारहाण करण्यात आलेली आहे.
मारहाण झाली. हा, मंगळसूत्र घेतलं, एकीच्या गळ्यातलं मंगळसूत्र घेतलं वडून.
समाधान तांडगे घेऊन गेली का?
हा हा, वडून घेतलं. आणि जर पडलाच नाही.
अरे तिथं मग तो जबरी चोरीचा गुन्हा होईल, जबरी चोरीचा गुन्हा होईल जर नेला असेल तर.
हा, गळ्यातलं वडलं, दोघींनी धरलं, वडलं,
त्यांना बोललं काय ते काय केलं ते असं इथं घ्यायला गेलं तर मी त्यांना म्हणलं घेऊ नका, तर त्यांनी काय केलं असं धरलं का मला, तर काय बायांनी असं केस धरली, कायांनी असं धरलं आणि मी पाणी भरीत होते, पाणी चालू आहे का आता
केस धरली. अहो पार केसांना हुडकली, त्यांना सुनाला सुद्धा लय मारलं.
तर या ठिकाणी आपण पाहू शकतोय की कशा पद्धतीचं शिवजन्मभूमीमध्ये चाकण असेल किंवा मुळशी असेल हा पॅटर्न राबवायचं काम चालू आहे.
ते बघा त्या बाईने जास्त मारलं.
12 वर्षापेक्षा जास्त ज्याच्या जमीन ताब्यात आहे तर त्याचाच तो मालक होतो, असे कोर्टाचे अनेक निर्णय आहेत. आणि सगळ्यात महत्वाचा ताबा हा सर्वात महत्वाचा विषय आहे. जर तुम्हाला जर जमीन जरी तुम्ही घेतली तर त्याचा प्रत्यक्ष ताबा मिळणे खूप गरजेचं आहे. असं न होता जर तुम्ही जमीन घेत असाल आणि जर कायदे कोर्टाच्या परवानगीशिवाय जर कोणाचा ताबा घेत असाल तर तुमच्या सुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो. जमीन जरी यांनी घेतली असली तरी यांनी ताबा हा बेकायदेशीरपणे घेतलेला. यांनी खरं म्हणजे ताबा हा कोर्टाकडूनच मागायला पाहिजे होता, कोर्टाने आदेश दिला असता तर ताबा सोडता आला असता, परंतु असं न होता या ठिकाणी चुकीचा प्रकार घडलेला आहे. आणि जुन्नर पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबल जे आहेत ताडगे, समाधान ताडगे, अतिशय व्यवस्थित त्यांनी या ठिकाणी परिस्थिती हाताळलेली आहे आणि योग्य त्या पद्धतीने कायदा सुव्यवस्था कशी राखली जाईल असं त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आता तुम्ही जर मागाशी पाठवू शकता का ते जिथं कांदा चाळा आहे, काय काय नाव आहे तुमचं?
हा, पार घेऊन यायचा आणि यांनी माझ्या सुनाला मारलं.
काय नाव आहे तुमचं?
माझ्या नातीला.
मारलं नाही मी.
ते नाव नाही, नाव काय तुमचं? नाव काय तुमचं? नाव नाव सांगा बघ.
कोण?
तुमचं नाव काय?
माझं नाव सुरजित हिंगे.
हा, सुरजित काय कुठं राहिलंय?
सुरजित हिंगे. हिंगे. जुन्नरला.
जुन्नरला कुठं?
गावात राहतो.
गाव पण कुठं?
काय काम करता तुम्ही इथं कशाला आलते?
मी खोदायचे काम माझे, काय नाही दुसरे काम, मला दुसरे कामच नाही.
तुम्ही मारलं नाही?
नाही मारलं मी कोणाला मारलं नाही. माझं काय विषय माझा काय चाललं बघा.
नाव खोटं सांगतोय, नाव मोहन बनकर आहे.
काय नाव आहे?
मोहन बनकर माझं काय.
मग आधी काय सांगितलं तुम्ही?
मोहन बनकर सांगितलं मी, कुठं काय बोललो काय?
सुजित हिंगे का काय सांगितलं?
सुरजित हिंगे नाही, मी काय म्हणलं माझं काम आहे फक्त खोदायचे काम आहे, माझे दुसरे काम नाही, मी ते एकच काम करतो फक्त.
काय काम करता?
फक्त खोदायची काम माझी.
वाजलं का मग?
नाही खोदलं नाही, यांनी नाही मला खोदून दिलं नाही, यांच्यावर नाही. आणि यांनी काय केलंय, पारी बिरी माझ्याकडे हिसकून घेतले आणि हिसकून घेतल्यानंतर मी काय यांच्यावर हात बीत टाकला नाही.
माझ्या मिसेसच्या हातावर हे मारायला चालले होते.
ए कोणाला कोणाला मारले ते त्यांना घेऊन जा.
सर नमस्कार. एक मिनिट. काय आता कशी परिस्थिती हाताळताय तुम्ही?
या ठिकाणी ना घटनास्थळाला भेट दिली. दोन गटामध्ये वाद चालू होते. आता सध्या तरी वाद त्यांचे थांबलेले आहेत. ज्यांना काही मारहाण झाली आहे त्यांना आपण मेडिकल देऊन दवाखान्यात पाठवणार आहे त्यांना उपचार करण्यासाठी. सध्या तरी त्यांच्याकडे परमिशन नसताना ते तार कंपाऊंड करायला आले होते किंवा जमिनीचा ताबा त्यांच्याकडे पूर्णपणे नाही आहे. कोर्टात दावा चालू आहे जमिनीबाबत. त्या संदर्भात आता जेव्हा कोर्टाचा निकाल लागेल त्यानंतर त्यांचं काय असेल ते ज्याचे शेत आहे त्याला मिळेल. तोपर्यंत जे शेताचे आता जे करून खात होते मालक त्यांना हे पीक करून खाण्याची परमिशन आहे. त्यांनी जे पिकाचा त्यांनी जो खर्च केला आहे त्याचं ते उत्पादन काढू शकता. आणि त्यानंतर कोर्टाची जी केस चालू आहे निकाल लागल्यानंतर ते ठरवतील कोणाचे शेत आहे काय आहे आणि त्यानुसार त्यांना ते शेत मिळेल. सध्या आता शांतता आहे घटनास्थळाची. जे आपले कॉलर आहेत त्यांनी कॉल केला होता बाबा इथं मारामारी चालू आहे, त्यांना घेऊन आम्ही तक्रार देण्यासाठी जुन्नर पोलीस स्टेशनला घेऊन जातो आहे. त्यांची काय असेल ती तक्रार आम्ही घेऊ जुन्नर पोलीस स्टेशनला गेल्यानंतर.
योग्य ती कारवाई केली जाईल.
योग्य ती कारवाई केली जाईल. संबंधित जे आहे आरोपी पुढचे त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.
हे होते समाधान ताडके सर, अतिशय योग्य भाषेत आणि समर्पक एक म्हणजे फक्त एकच आलेले आहे तिथं कॉन्स्टेबल यांनी संपूर्ण परिस्थिती योग्य पद्धतीने हाताळलेली आहे आणि त्यांनी असं सांगितलं आहे ताबा असल्याशिवाय परमिशन पाहिजे. मी तुम्हाला तेच सांगत होतो का कोणतीही जमीन असेल तर त्याचा ताबा महत्वाचा आहे. तर त्या दृष्टीने आता परिस्थिती निवडलेली आहे, बरीचशी लोक निघून चाललेली आहेत. जे जखमी झाले होते ते बी.